तालुका बचाव संघर्ष समितीने आता बैठक आयोजित केली होती. माननीय मुख्यमंत्र्यांनी सदर अनगर येथील तहसील कार्यालय जे झालेलं आहे त्याला तात्पुरती स्थगिती दिलेली असली तरी सुद्धा अनगरकर पाटील आणि विद्यमान आमदार यशवंत माने ती स्थगिती उठवण्याच्या करता जंग जंग पछाडत आहेत आणि हे आमच्याही लक्षात आलेलं आहे. त्यामुळं जोपर्यंत अनगरचं झालेलं तहसील कार्यालयाची मंजुरी रद्द होत नाही तोपर्यंत मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीने आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचा पहिला टप्पा म्हणून मोहोळ शहरामध्ये सत्यवान देशमुख या ठिकाणी पुढाकार घेत आहेत आणि बाकी संघर्ष समिती सगळी त्यांच्या पाठीशी आहे.
देशमुख
इतरही सर्व मान्यवर मोहोळ तालुक्यातील विकी देशमुख वगैरे सगळे, त्यामध्ये संजय अण्णा क्षीरसागर सगळेच त्यात पुढाकार घेत आहेत. आणि उद्यापासूनच मोहोळ शहरामध्ये या अनगरच्या तहसील कार्यालयाच्या विरोधात आणि ते तहसील कार्यालय रद्द करण्याच्या मागणीकरता उद्यापासूनच त्या ठिकाणी आंदोलन सुरू होत आहे. मंगेश पांढरे या ठिकाणी आले, ते देखील त्यामध्ये पुढाकार घेतील. असे सर्व पक्षीय उद्याच्याला धरणं आंदोलन उद्यापासून त्या ठिकाणी सुरू होत आहे. त्या धरणं आंदोलनाची नोटीस कुठे गेली रे? हा, सह्या चालू आहेत. आता त्या ठिकाणी जाऊन तहसीलदारांना किंवा पोलीस स्टेशनला दिली जाणार आहे आणि उद्यापासूनच धरणं आंदोलन सुरू होणार आहे. त्याच्यानंतरचे आंदोलनाचे जे वेगवेगळे टप्पे आम्ही ठरवलेले आहेत ती आमची कोर कमिटी जी आहे ती आज संध्याकाळी बसेल आणि या संदर्भामध्ये दुसऱ्या पुढच्या आंदोलनाच्या टप्प्याची दिशा ठरवण्यात येईल. याचबरोबर काही मंडळी जे आहेत ते आमच्यापैकी प्रशासकीय लढाई करतील, काही कायदेशीर लढाई, न्यायालयीन लढाई करतील, काही जण जे आहेत ते मुंबईमधले त्या ठिकाणी मंत्रालय स्तरावरची लढाई त्या ठिकाणी करतील. असं त्या ठिकाणी कामाची विभागणी देखील आमच्या सर्व कोर कमिटीच्या माध्यमातून झालेली आहे. आणि गावागावामध्ये हे आंदोलन आणि या संदर्भातली निर्माण होणारी धग पोचावी याकरता मोठं जन आंदोलन करण्याचा निर्णय आजच्या मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये आणि सर्व संघटनांच्या उपस्थित पदाधिकाऱ्यांमध्ये आणि आलेल्या उपस्थित कार्यकर्त्यांच्या मध्ये हा निर्णय झालेला आहे.